हाय सगळ्या यूट्यूब फॅमिलीला, सगळ्यांना रामकृष्ण हरी. आज विशेष काय नाही, म्हणजे विशेष काय नाही म्हणजे बनवायलाच विशेष काय नाही, त्याच्यामुळं काय बनवलेलं दाखवलं नाही किंवा काय नाही. आणि साधं सिम्पलच व्हिडिओ आहे आजचा. साधं सिम्पल असते ते म्हणजे मोकार मोकार म्हणलं तरी चालेल. हे करते मी, काय करते आत्ता माझं काम झालं या आणि बसली या. मी मागं व्हिडिओ टाकलेला बघितलाच असेल, त्यांना माहिती असेल, गणपतीचा मी राडा काढला होता घरातला आणि चांगली साफसफाई चालली मस्त अशी. तर एक दिवस असं डबे घासले, मोठे मोठे सगळे डबे घासले मी टाकलाय, म्हणजे असं भांड्याचा व्हिडिओ टाकलाय राडा काढलेल्याचा. आणि आता मी स्वयंपाक ही करून पाणी भरून धुणं धुवून बाथरूम फिथरूम धुवून स्वच्छ चकाचक दिदीच्या आंघोळ फिंगोळ, दिदीचं जेवण, चहा नाश्ता सगळ्यांचा, दोन भाज्या चपात्या, स्वप्नील बी शाळेत, आणि सगळी साफसफाई, कपड्याच्या घड्या फेड्या, म्हणजे सगळं सगळं व्यवस्थित. आता सगळं माझं काम झालेलं आहे, आता काही सुद्धा काम नाही मला. <laughs> हे कशी करते आता मी सध्या बसली या. जेवण काही नाही झालं, जेवणार आहे या. आणि जेवणाचा बी मी हिडीव टाकणार नाही आता, कारण का टाकणार नाही तर आता मला खरंच म्हणजे असा आळूस बी जास्त आलेला आहे. आता ही बी बनवणार नव्हती तरी बी मी आता तसाच घेतला आहे, म्हणलं आता थोडासा तरी बनवून टाकाव. तर सगळं माझी स्वच्छता ही झाली सगळी, म्हणजे छान अशी. फक्त आता मला का नाही ज्या टायमाला उद्या गणपती आहेत म्हणल्यानंतर आज मी फक्त असे घरं धुणार आहे. म्हणजे सगळी साफसफाई झालेलीच आहे, सगळे व्यवस्थित असं ठेवलेलं आहे सगळं वर लॅपटॉपवर हे छान असं मस्तपैकी. आतली बी भांडी फिंडी घासून सगळे स्वच्छ, क्या रॅकवरची हे सगळे स्वच्छ भांडी फिंडी घासून सगळे व्यवस्थित लावलेलं आहे छान असं. आणि मी म्हणजे वापरायपुरती तेवढी भांडी बाहेर ठेवलेली आहेत, बाकीची सगळी बेडमध्ये आहेत. लय काय मी राडा काढलेलाच नाही. आता तुम्ही म्हणचाल हे काय आम्हाला बडाबडा करून सांगायला लागली, पण आता आपण नेहमी आता व्हिडिओ टाकतो यूट्यूबवर, नेहमी हे करतोय म्हणल्यानंतर आता जे आहे ते बोलून असं सांगावंच लागतंय. त्याच्यामुळं बोलता बोलता काही म्हणजे असं जे काही सांग मनात जे येईल ते बोलावं वाटतंय असं. <laughs> आता काय करायचं, नाही इलाज आहे, आहे का नाही. दीदीचं जेवण पिवण झालं या आणि बसली आता, स्वप्नील कवा येईल तवा येईल. आता मी बी एवढा हिडिओ हेंड करणार आहे आणि हिडिओ पोस्ट करून जरा थोडीशी कल्टीच मारणार आहे. आता मला आळूस लय आला या. आणि ही बोटं जी आहेत का नाही माझ्या हाताची, ही ही बोटं आहेत ती नुसती अशी एवढी दुखायला लागली ती का नाही, लय लय म्हणजे लय दुखा लागली ती मला, असं म्हणजे हेच व्हाय नाही असं.
लय म्हणजे लय दुखते ती. तर मग आता हे कसं आहे, ए दीदी सर सर थांब थांब सर बाजूला, गप अजिबात ओढू नको केस बघ लसते ती केस. अगं गप ग गप बस, ओढू नको केस. हे मधलं तर बोट आहे का नाही, एवढं भयंकर दुखतंय का नाही तर काय सांगताच येत नाही. एवढं बोट माझं हे मधलं दुखतंय या, काय झालंय आणि काय नाही की झोपली तरी मी असं म्हणजे असे खाली जर झोपलं तर मग ह्या हातानं मी हे बोट असं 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 म्हणजे मालिश करू वाटते असं ह्या हातानं हा असं मोडू तर वाटच नाही, काडकीनं मोडच नाही ते मधलं बोट. हे साईडचे मोडते ते पण ते मोड नाही, पण ही चारीचे चारी माझी बोट असे दुखा लागले ते. हे सांध्याचा काय प्रॉब्लेम आहे का काय झालाय काय समजेना झालंय. आणि दाखवावं तर काय दाखवावं, आता म्हणते चांगली धटाकटा दिसती ही दिसती या, आणि कसं आता हे दवाखान्यात काय म्हणून दाखवायचं आणि काय नाही. पण बोट जास्त दुखते ती माझी, ह्या हाताची नाही, जे कामाचा हात आहे ते जे दुखत नाही ते, ही जी बिगर कामाचा हात आहे त्याचीच बोट माझे दुखा लागले ते, असं आहे. अगं गप ग बाई. तर इथलं बी मी नीटनेटकं स्वच्छ असं ठेवलेलं आहे छानपैकी, हे का तुम्ही बघू शकता. मला जेवढं वापरायचं आहे तेवढं मी ठेवलंय साईडला, जास्त काही साईडला ठेवलेलं नाही. हे असं मला जेवढं लागतंय तेवढं. आणि हाय ते बी मस्त भरपूर आहे, एकात एक एकात एक एकात एक हाय. आणि असं किचन बिचन सगळं साफ करून ठेवलेलं आहे व्यवस्थित, सगळं झाकून झुकून ठेवावं लागतंय. इकडून खिडकीतनं लय चिलटं हे येते ती. दीदी गेली ती तर एक पशी. ए दीदी ठेव तिथं, काय काढू नकोस. तिला काढले साईडला. तेवढीच भांडी आहे ती. आपली गरीब परिस्थिती काही लई म्हणजे एवढं हे नाही, जेवढं आहे तेवढं आहे, आहे का नाही, जे आहे ते आहे. उगाच काय फुगीरपणा सांगायची काय गरज नाही. जेवढं आपल्याला जेवढं गरीब संसारात लागतंय तेवढंच आहे, असं आहे. आणि इथं बेडवर जरी नीटनेटकं ठेवलं तरी हे दीदी इसकाटत येते बघा. दीदी काही गपच बसत नाही. किती वेळ मी ह्याला सारखं माझं म्हणजे मोकळे हे हा म्हणून सारखं माझ्या मागं कामच असतंय. हे उचल ती उचल ती उचल ही उचल असंच असतंय सारखं माझं. कोणाला माहिती असेल तर ह्या बोटात एवढं सांगा कशामुळे दुखते ते, काय दुखते ते. तर चला भेटूया नंतरच्या व्हिडिओमध्ये. सगळ्यांना बाय बाय करते आणि व्हिडिओ एंड करते. चला सगळ्यांना तू करते होय बाय, आता तू खाली आहे, असू दे जाऊ दे तिकडे.